श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुरु सुधारी। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायकु फलचारी। अर्थात तुलसीदास म्हणतात की श्री गुरु महाराजांच्या चरण कमळांच्या धुळीने आपल्या मनरूपी आरशाला पवित्र करून श्री रघुवीरांचे निर्मल यशाचे वर्णन करत आहोत, जे की चारी फल, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्रदान करणारे आहे. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बलबुद्धी विद्या देहु मोहिम, हरहु कलेश विकार. हे पवन कुमार, मी आपलं सुमिरन करतो. माझं शरीर आणि बुद्धी निर्बल असल्याचं आपण तर जाणतात. मला शारीरिक बल, सुबुद्धी आणि ज्ञान देऊन माझे दुःख आणि दोषांचे नाश करावे. Jai hanuman gyaan gun sagar, जय कपीस तिहु लोक उजागर. अर्थात श्री हनुमानजी, आपला विजय असो. आपलं ज्ञान आणि गुण अथाह आहे. हे कपीश्वर, आपली जय जय जयकार असो. तिन्ही लोक, स्वर्गलोक, भूलोक आणि पाताल लोकात आपली कीर्ती आहे. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवनसुत नामा. हे पवनसुत अंजनी नंदन, आपल्यासारखे दुसरे शक्तिशाली कोणीही नाही. महावीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती के संगी. हे महावीर बजरंगबली, आपणात विशेष पराक्रम आहे. आपण अशुद्ध बुद्धी दूर करणारे आणि शुद्ध बुद्धी प्रदान करणारे आहात. कंचन बरण बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. आपण सोनेरी रंग, सुंदर कपडे, कानात कुंडल आणि कुरळे केसांनी सुशोभित आहात. हात वज्र ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे. अर्थात आपल्या हातात वज्र आणि ध्वजा आहे आणि खांद्यावर मुंजीच्या जानव्याची शोभा आहे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. शंकराचे अवतार हे केशरीनंदन, आपल्या पराक्रम आणि महान यशाची संसारभरात वंदना होते. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबेको आतुर. आपण प्रकांड विद्येचे ज्ञाता आहात. गुणवान आणि अत्यंत कार्य कुशल होऊन श्रीरामाचे काम करण्यास उत्सुक असतात.
प्रभू चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. आपण श्री रामचरित ऐकण्यात रस घेतात. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आपल्या हृदयात वास करतात. सूक्ष्म रूप धरी सियहि दिखावा, बिकट रूप धरी लंक जरावा. आपण आपलं लहानसं रूप धारण करून सीतेला दाखवले आणि भयावह रूप घेऊन लंकेला दहन केले. भीम रूप धरी असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. आपण विकराळ रूप घेऊन राक्षसांचे वध केले आणि श्रीरामचंद्रांच्या उद्देशांना यश मिळवून दिले. लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए. अर्थात आपण संजीवनी बुटी आणून लक्ष्मणाचे प्राण वाचवले आणि ज्याने आनंदी होऊन श्रीरामाने आपल्याला हृदयाशी लावले. रघुपति कीन्ही बहुत बडाई, तुम मम प्रिय भरत सम भाई. अर्थात श्रीराम भगवानांनी आपली खूप प्रशंसा केली आणि म्हटले की तुम्ही माझ्या भरत सारख्या भावाप्रमाणे आहात. सहस बदन तुमरो जस गावे, अस कही श्रीपती कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. तुमचं यश हजार मुखाने गाजवण्यासारखे आहे, असे म्हणत प्रभू श्रीरामांनी आपणास हृदयाशी लावले होते. श्री सनक, श्री सनातन, श्री सनंदन, श्री सनतकुमार आदी मुनी, ब्रह्म आदी देवता, नारद, सरस्वती, शेषनाग सर्व आपले गुणगान करतात. जम कुबेर दिगपाल जहाते, कबि कोबिद कही सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. यमराज, कुबेर, इतर सर्व दिशांचे रक्षक, कवी, विद्वान, पंडित किंवा कोणीही आपल्या यशाचे पूर्णतः वर्णन करू शकत नाही. आपण प्रभू श्रीरामांशी सुग्रीवाशी भेट करून उपकार केले, ज्यामुळे ते राजा झाले. तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. आपल्या उपदेशांचे विभीषणाने पालन केले, ज्याने ते लंकेचे राजा झाले आणि हे सर्व जगाला माहीत आहे. सूर्य अति दूर इतक्या अंतरावर आहे की तेथे पोहोचण्यास हजार युग लागतात. अशा 2000 योजनांच्या अंतरावर स्थित सूर्याला आपण एक गोड फळ म्हणून गिळून घेतलं. प्रभू मुद्रिका मेली मुख माही, जलधी लांघी गए अचरज दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. आपण श्रीरामचंद्रांची अंगठी मुखात ठेवून समुद्र पार केलं, यात आश्चर्य करण्यासारखं नाही. संसारात जितकेही अवघड काम असलं तरी ते आपल्या कृपेने सोपं होऊन जातं. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी सरणा, तुम रक्षक काहू को डरना. श्री रामचंद्रांचे दारावरील आपण राखणदार आहात, ज्यांच्या आज्ञेशिवाय कोणालाही आत प्रवेश मिळू शकत नाही. अर्थात आपल्याला प्रसन्न केल्याशिवाय रामकृपा दुर्लभ आहे. आपल्या शरणी येणारा प्रत्येक भक्त आनंद प्राप्त करतो आणि आपण रक्षा करणारे असल्यावर भीती कोणालाही राहत नाही. आपण तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. आपल्याशिवाय आपला वेग कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या गर्जनाने तिन्ही लोक थरथर कापतात. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. जेथे महावीर हनुमानाचे नाव घेतलं जातं तिथे भूत पिशाच जवळ देखील फिरकत नाही. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. वीर हनुमान आपला निरंतर जप केल्याने सर्व रोग दूर होतात आणि सर्व पीडा नाहीशा होतात. संकट ते हनुमान छुडावे, मनक्रम बचन ध्यान जो लावे. हे हनुमान, विचार, कर्म आणि बोलण्यात ज्यांचं लक्ष आपल्यात असतं त्यांना आपण सर्व संकटांपासून मुक्त करतात. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. तपस्वी राजा श्री रामचंद्र सर्वश्रेष्ठ आहे. त्यांच्या प्रत्येक कार्याला आपण सोपं केलं आहे. ज्यांच्यावर आपली कृपा असते त्यांच्या इच्छेला अशा प्रकारे फलप्राप्ती होते ज्यांची मर्यादा सांगता येऊ शकत नाही. चारो जुग प्रताप तुम्हारा, हे प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. चारी युगांमध्ये सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगात आपलं यश पसरलेलं आहे. जगात आपली कीर्ती सर्वत्र प्रकाशमान आहे. हे श्रीरामाचे लाडके हनुमान, आपण सज्जनांची रक्षा करतात आणि दुष्टांचा विनाश करतात. अष्टसिद्धी नवनिधी के दाता, असबर दीन जानकी माता. आपल्याला देवी जानकीकडून असे वरदान प्राप्त आहे की ज्याने आपण कोणालाही 8 सिद्धी आणि 9 निधी देऊ शकतात. एक आहे अनिमा, म्हणजेच ज्यात साधक कोणालाही दिसत नाही आणि अवघड ते अवघड पदार्थांमध्ये प्रवेश करतो. दुसरा आहे महिमा, ज्यात योगी स्वतःला खूप मोठं बनवतो.
तिसरा आहे गरिमा, ज्यात साधक स्वतः वजनदार बनवू शकतो. चौथा आहे लघिमा, ज्यात साधक हवं तितकं हलका होऊ शकतो. पाचवं प्राप्ती, ज्यात इच्छित पदार्थाची प्राप्ती होते. सहा प्राकाम्य, ज्याने इच्छेनुसार पृथ्वीत सामावू शकतात किंवा आकाशात उडू शकतात. ईशित्व, ज्याने सर्वांवर शासन करण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं. आणि आठवं वशित्व, ज्यात दुसऱ्यांना वश करता येतं. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपती के दासा. अर्थात आपण निरंतर श्री रघुनाथाच्या शरणात राहतात, ज्यामुळे आपल्याकडे वृद्धापकाळ आणि असाध्य आजारपणाला नाश करण्यासाठी रामनाम औषधी आहे. तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुःख बिसरावे. आपलं भजन केल्याने श्रीराम प्राप्त होतात आणि जन्मजन्मांतराचे दुःख दूर होतात. अंतकाल रघुपरपुर जाई, जहा जन्म हरिभक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमत सेई सर्व सुख करई. आपल्या शरणात राहूनच अंतिम काळात श्री रघुनाथ धाम अर्थात वैकुंठात जाता येऊ शकतं आणि जिथे जन्म मात्र हरिभक्तच्या रूपात मिळतो. हे हनुमान, आपली सेवा केल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होतात, मग इतर देवतांची गरज देखील भासत नाही. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. हे वीर हनुमान, आपलं स्मरण केल्याने सर्व संकट आणि वेदना नाहीशा होतात. हे स्वामी हनुमान, आपली जय असो, जय असो आणि जय असो. आपली माझ्यावर कृपाळू श्री गुरुसमान कृपा असावी. जो सतबार पाठ कर कोई, छूटही बंदी महासुख होई. 100 वेळा हनुमान चालीसा पाठ केल्याने सर्व बंधनातून मुक्ती मिळेल आणि परमानंद मिळेल. जो यह पढे हनुमान चालीसा, होय सिद्धी साखी गौरीसा. भगवान शंकर साक्षी आहे की याचे पाठ केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील, निश्चित यश प्राप्ती देखील होईल. तुलसीदास सदा हरिचेरा, कीजै नाथ हृदय महडेरा. पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप. राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. हे नाथ हनुमान, तुलसीदास सदा श्रीरामाचे दास आहे, म्हणून आपण त्यांच्या हृदयात वास करा. हे संकटमोचन पवन कुमार, आपण आनंद मंगळ स्वरूप आहात. हे देवराज, आपण श्रीराम, सीता आणि लक्ष्मणासह माझ्या हृदयात राहावे हीच इच्छा. Jay shree ram.